अखेर हाजीपूरच्या महिलांची ती प्रतिज्ञा पूर्ण. भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करताच लावलं कुंकू. 22 एप्रिल रोजी दहशतवादी यांनी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा हल्ला केला. या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले. या घटनेनंतर संपूर्ण देशात संतापाची लाट होती आणि या घटनेमुळे अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं. त्यामुळे ज्यांनी या महिलांचं कुंकू पुसलं तो मरत नाही, आपला बदला पूर्ण होत नाही तोपर्यंत कुंकू लावणार नाही, अशी प्रतिज्ञा हाजीपूरच्या महिलांनी केली होती. अखेर मध्यरात्रीच्या सुमारास भारतानं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला. या एअर स्ट्राईकमध्ये दहशतवाद्यांचे एकूण 9 अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. भारतानं पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला आहे. त्यानंतर आता हाजीपूरच्या महिलांनी आपल्या कपाळाला कुंकू लावलं आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकनंतर हाजीपूरच्या गांधी आश्रमातील महिलांनी एकमेकींना कुंकू लावून आनंद साजरा केला. आज आमचा बदला पूर्ण झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं भारतीय लष्कराने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला, दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, ते पाहून मनाला खूप बरं वाटलं, अशी प्रतिक्रिया या महिलांनी दिली आहे. तसेच या महिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानण्यासाठी एक पत्र देखील लिहिलं आहे. भारतानं मध्यरात्रीच्या सुमारास POK आणि पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. या एअर स्ट्राईकमध्ये पाकव्याप्त काश्मीरमधील 5 तर पाकिस्तानमधील 4 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. या हल्ल्यामध्ये एकाही पाकिस्तानमधील सामान्य नागरिकाची जीवितहानी झाली नाही. मात्र भारतानं ज्या ठिकाणी हल्ले केले तिथे दहशतवाद्यांचे अड्डे नव्हते. या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानचे 26 लोक मारले गेले तर 46 जण जखमी झाल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला आहे. तसेच आम्ही भारताचे 5 लढाऊ विमानं पाडल्याचा दावा देखील पाकिस्तानने केला आहे. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकमुळे पाकिस्तानला चांगली धडकी भरल्याचं चित्र आहे. या हल्ल्यामध्ये अनेक दहशतवादी ठार झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Delhi.